श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया हा सण आता लवकरच येणार आहे आणि या दिवशी आपण काय करावे तसेच कोणत्या गोष्टी या चुकूनही करू नयेत याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अक्षय तृतीया हे जे दोन शब्द आहेत तर या दोन शब्दांचा अर्थ होतो की अक्षय म्हणजे काय तर समृद्धी, नशीब, आनंद आणि यश. तर या अर्थाने अक्षय्य तसेच कधीही कमी न होणारा म्हणजे अक्षय्य आणि तृतीया म्हणजे चंद्राचा तिसरा टप्पा तर असा अर्थ होतो. अक्षय तृतीया हिलाच आकिती किंवा आखातीज असं सुद्धा म्हटलं जातं. चिन्हांकित केलेली अतिशय पवित्र शास्त्रे वाचून, जप करून, विशेष पूजा करून तसेच पूर्वजांना वंदन करून आणि देवी लक्ष्मी व विष्णूंची एकत्रित पूजा करून ही अक्षय तृतीया जी आहे तर ती साजरी केली जाते. या दिवशी नवीन उपक्रम राबवले जातात, विवाह सोहळे केले जातात, तसेच सोने किंवा इतर महाग वस्तू ज्या आहेत तर त्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा अक्षय तृतीया हा दिवस अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे ही अक्षय तृतीया. तर या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात तशाच कोणत्या चुका चुकूनही करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया की आपण या दिवशी कोणत्या गोष्टी या करायच्या आहेत. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि बाळकृष्ण तर यांची एकत्रित पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण देवाला जो नैवेद्य दाखवणार आहे आवर्जून त्यावरती आपल्याला तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. तसेच तुळशीची जी पाने आहेत तर ती महिलांनी चुकूनही तोडायची नाहीत, तर ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तसेच या दिवशी तुळशीला खूप महत्त्व असल्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंना सुद्धा तुळस अर्पण करायची आहे, कारण श्रीहरी विष्णूंची आपण या दिवशी पूजा करत असतो आणि श्रीहरी विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत, तसेच तुळशीशिवाय त्यांची पूजासुद्धा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी श्रीहरी विष्णूंना तुळस जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तसेच देवी लक्ष्मी ही धनाची देवी आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच तुम्ही लक्ष्मी मातेला, आपल्या कुलदेवीला या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. आपला अंगठा आणि करंगळी शेजारचं जे बोट आहे तर त्याने आपण देवीला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. कारण बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही कामे करत असतो तर ती अक्षय राहतात, म्हणजे ती कधीही नाश पावत नाहीत. आणि कुंकुमार्चनची जी सेवा आहे तर ती अतिशय प्रभावी अशी कुलदेवीची सेवा मानली जाते. त्यामुळे आपण जर या दिवशी कुंकुमार्चन केलं तर हे जे आपल्याला पुण्य मिळणार आहे तर ते अक्षय राहणार आहे, ते कधीही संपणार नाही, नाश पावणार नाही. त्यासोबतच कुंकुमार्चन केलेले जे कुंकू असते तर ते सुद्धा अतिशय पवित्र कुंकू मानले जाते. त्यामध्ये सुद्धा एक प्रकारचं जे दैवी तत्व आहे तर ते आलेले असतं, त्यामुळे या कुंकवाला सुद्धा विशेष महत्त्व असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून तुम्ही लक्ष्मी मातेला कुंकुमार्चन करू शकता, कुलदेवीला करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेला सुद्धा करू शकता. आता वैशाख महिन्यामध्ये ही अक्षय तृतीया जी आहे तर ती येत असते आणि अक्षय तृतीयेची जी पूजा आहे तर ती पूजा जर जोडीने म्हणजे नवरा बायकोने केली तर त्याचे विशेष असे चांगले फळ जे आहे तर ते मिळत असते. त्यामुळे शक्य असल्यास ही जी पूजा आहे तर ती जोडीने करायची आहे. तसेच या दिवशी पितरांची सेवा केली तर त्यांचेसुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. अक्षय तृतीयेला पितरांचा तर्पण केलं जातं, तसेच आपण पितरांची सेवासुद्धा करत असतो, त्यामुळे आपल्याला आवर्जून पितरांची सेवासुद्धा करायची आहे. तसेच या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही या दिवशी नैवेद्य दाखवेपर्यंत उपवाससुद्धा करायचा आहे. जे जोडपे अक्षय तृतीयेला लग्न करतात तर त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी आणि चांगले राहते. तसेच आखातीचा हा जो दिवस आहे तर तो अनेक आशीर्वादांचा दिवस आहे. म्हणजे खूप गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही जर चांगल्या केल्या तर त्याची चांगली फळे आपल्याला मिळत असतात. या दिवशी आपण जास्तीत जास्त सत्कर्मे करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला सकारात्मक आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते. आता पाहूया की या दिवशी कोणत्या चुका, कोणती कामे ही आपण चुकूनही करू नयेत. असे जर आपण केले तर लक्ष्मी माता जी आहे तर ती नाराज होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्नान केल्याशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्यांना तुळशीची पानेसुद्धा अर्पण करत असतो, परंतु स्नान न करता आपल्याला तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडायची नाहीत. तसेच महिलांनीसुद्धा म्हणजे ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांनीसुद्धा तुळशीची पाने तोडू नयेत. तसेच या दिवशी तुम्ही जर बाहेर गेला असाल, काही कामाने जरी गेला असाल तरीसुद्धा घरी जाताना रिकाम्या हाताने घरी जाऊ नका, तर तुम्ही काही ना काही खरेदी करा. अगदी तुम्हाला महागड्या गोष्टी खरेदी करणे जमले नाही तर थोडेसे तांदूळ किंवा थोडेसे गहू, थोडेसे धने खरेदी करून तुम्ही घरी न्या. या दिवशी जर आपण रिकाम्या हाताने घरी गेलो तर हे अशुभ मानले जाते. यानंतर आहे ते म्हणजे कोणावरतीही रागावू नका. अक्षय तृतीयेचा उपवास जर तुम्ही करत असाल तर रागापासून दूर राहा. जी व्यक्ती रागावते तर ती व्यक्ती जी आहे तर तिला हा जो उपवास आहे तर तो यशस्वी होत नाही. तसेच या दिवशी वाद, भांडण, कलह तसेच कोणालाही वाईट बोलणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तसेच या दिवशी जानवं घालू नये. या दिवशी जे ब्राह्मण जानवं घालतात तर त्यांना ते बदलण्याची अथवा नवे जानवे घालण्याची मनाई करण्यात येते, त्यामुळे आपल्याला या दिवशी जानवं घालायचं नाही. तसेच अस्वच्छ घाणेरड्या वातावरणामध्ये राहू नका. अक्षय तृतीया हा एक अत्यंत चांगला असा मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त आहे. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या, कारण आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो. जास्तीत जास्त चांगल्या सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरणामध्ये राहायचं आहे, कारण ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह वातावरण आणि स्वच्छता आहे तर त्या ठिकाणी सदैव माता लक्ष्मी वास करत असते.
यानंतर या दिवशी लक्ष्मी आणि विष्णूंची वेगवेगळी पूजा करू नका, तर माता लक्ष्मी आणि विष्णूंची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. तसेच तुमच्याकडे जर विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची आणि लक्ष्मी मातेची एकत्रित पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला सौभाग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी नवीन घराचे काम जे आहे तर ते सुरू करू नये. या दिवशी घर खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु नवीन घराचा पाया काढणे तर हे मात्र शुभ मानले जात नाही. त्यामुळे सहसा तुम्हाला नवीन घराचा पाया या दिवशी काढायचा नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकूनही या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी करायच्या नाहीत. विष्णूंची आपण पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी कांदा, लसूण, तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते खाणे सुद्धा टाळायचे आहे. तर अशा छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत.